नाशिकमधील एक अनोखी परंपरा दाजीबा वीर मिरवणूक. फाल्गुन वद्य प्रतिपदा म्हणजेच धुलिवंदन. महाराष्ट्रभर विविध नावाने ओळखल्या जाणाऱ्या या सणाची स्थानापरत्वे वेगवेगळी साजरी करण्याची प्रथा आहे. नाशिकची धुळवड आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. धुलिवंदनाच्या दिवशी देवघरात पूर्वजांची आठवण म्हणून बनवलेल्या टाकांना वीर म्हणतात. त्यांना रामकुंडावरील पाण्याने स्नान घालतात. या दिवशी लहान मुले देवास्वरूप वीराची वेशभूषा धारण करतात. त्यात पूर्वजांना वीर संबोधले जाते, म्हणून त्या मिरवणुकीला वीर मिरवणूक असे म्हणतात. अशीच एका दाजीबा बाशिंग वीर मिरवणुकीची 300 वर्षापूर्वीची जुनी परंपरा नाशिकला लाभलेली आहे. जुन्या नाशकातील बेलगावकर यांच्या घराण्याकडे दाजीबांचा मान देण्यात आलेला आहे. होळीच्या दिवशी रात्री 12 वाजता रामकुंडावरून स्नान करून दिंडोरी तालुक्यातील जानोरी गावातील खंडेराव मंदिरात आजही पूजा केली जाते. धुलिवंदनाला निघालेली ही मिरवणूक रात्री उशिरापर्यंत सुरू असते. त्यात दाजीबा येऊन नाचतात, भक्तांना दर्शन देतात. या दिवशी मिरवणुकीत प्रत्येकाच्या अंगणात रांगोळी काढून वीराचे स्वागत करून औक्षण करून विधिवत पूजा केली जाते. नाशिकमध्ये अनेक मिरवणुका निघतात, पण दाजीबा वीर हे मानाचे वीर आहेत. त्यांच्या आशीर्वादाने नवस पूर्ण होतात. मोठ्या हौसेने नाशिककर यात सहभागी होतात. अनेक श्रद्धाळू दाजीबा वीराला नारळ ओटी आणि नवसाचा खण वाहतात, गाराणी गातात. शिवाय लहान मुलांनाही वीराच्या हातात देऊन नाचवण्याची परंपरा आहे. राज्यभर या दिवशी रंग उधळले जात असले तरी नाशिकची होळी अनोखी असते, त्यामुळे तिचा थाटही वेगळा असतो.